पारकर भावंडांनी साजरा केला रक्षाबंधन. जान्हवीने बांधली गौतमीला राखी. antarpaat मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की पारकर भावंड मिळून रक्षाबंधन साजरा करत आहेत. वहिनी सगळ्यांना टोमणे देत आहेत, पण तिला इग्नोर करून सगळेजण आनंदाने रक्षाबंधनचं सेलिब्रेशन करत आहेत आणि यातच गौतमीला राखी बांधते जान्हवी. कसा झाला पारकर भावंडांचा रक्षाबंधन तुम्ही सुद्धा बघा.
पहिले लावलेलं छान लावलं तिने.
तिने आधी प्रॅक्टिस करून गेलेली ती.
नाही नाही,
आता नक्षी काढ.
तर राखीवरच तिकडे गेला.
खा.
खा खा सगळं, खा खा खा.
खा खा.
मला कुठले आता त्यांचं वेगळं, आपलं वेगळं आहे.
बाबा.
बाबांचं लक्ष
नाही, बरोबर लावायचं.
ओवाळणी पण द्या.
मला काळजी आहे सगळ्यांची.
इकडे इकडे खरी ओवाळणी दिलीस तरी चालेल.
हा.
म्हणजे ते मगाशी नाही नाही नाही.
मी खरीच तर आहे मग.
हा, बस.
ते मगाशी ठरलं होतं.
वा, वा.
मला वाटलं
नाही नाही.
एवढेच का रे?
गरीब भावाची ओवाळणी आहे.
गरीब भावाची हो. बस काय.
ते मैत्रिणी म्हणून.
ह्याच्यामध्ये ना मास्टर मध्ये तुझ्या व्ह्यूवर संपतो तो.
या.
राखी जिथे बांधली जाते तिथे संपतो.
आता काय नक्षीकाम करतोय?
हे असं नको करू, ते चिटकणार.
हे काय केलंस तू आयुष्यात?
राखीचा शॉट लक्षात ठेव.
आता व्यवस्थित.
राखीचा शॉट गाठीला बरोबर.
हात लागला.
मग सगळ्यात शेवटी संध्या
काय जास्त ओवाळणी मिळणार नाही.
आता नीट बांध, निसर्गात.
तुम्हाला ओळखून पाचशे रुपये पाचशे रुपये.
पाचशे रुपये. मोबाईलच येतो आता वाट.
वसूल करून टाकेल.
घे रे.
पेढे आणले ना रे जास्त.
सैल
आलो काय?
बघच आता. सुटणारच नाही.
इतकी घट्ट.
ते बघ, झाला गुंडाळली. बस बस, आता सेसर काढ.
केसर बांध. हा, व्हेरी गुड. हा, ते जे काय.
ते बघ, चुकली चुकली.
नाही, नका कन्फ्युज करू तिला.
हा.
झाली.
झाली झाली.
झाली झाली झाली.
राखी दाखव, राखी दाखव.
प्रयत्न नको करू.
जा आता. पाहिजे तुला काय झालं?
तो सीन झाला.
हा, शंभर रुपये मिळाले तर किती आनंद आहे.
तुला पाहिजे शंभर रुपये?
अगं तुला हे येत नव्हतं ना?
ट्रेन झाली.
येतं ना?
ठीक आहे, आता येते, ट्रेंड झाली.
आता ती अशी भावानं ओळख
आणि अशा ओळख येईल.
थोडाच राहिला आता, खाऊन खाऊन टाक ना.
हा, नाही नाही.
स्वतः पण तेवढा तर ठेवला परत.
डाएट चालू आहे ना, है ना?
पोरी डाएटवर आहेत सगळ्या.
जागा मिळेल तिथून
बस, मस्त. बस.
हे बघ.
हे परफेक्ट गाठ आहे.
बघितलं?
ही परफेक्ट गाठ.
आवरा लोकांनी याचे पाय
तुझ्याच वेळेला बरोबर कसे मला
अरे मला माहिती आहे, परफेक्ट गाठ बांधते.
पण तू तसं करते.
फक्त एक दोरी बांधली की सुटते.
नाही, नाही, नाही.
घेतलेस ना शेवटी?
झालं.
मध्ये मध्ये कमेंट्स राहू.
शिकली शिकली.
शिकली पोरगी.
शिकू दे, शिकू दे, स्वयंपाक पण शिकू दे, सगळं.
हो. शिकली ना तर तुझ्यापेक्षा चांगला करेल ती.
चांगलं मग चांगल्या ठिकाणी कामाला जाईल.
ट्रेनिंग तर चालूच आहे तिचं तसं पण.
एवढं सांगतोय कोण बंद करत
बघ, तू पण शिकून घे जरा.
थोडी कणिक झाली म्हणा पातळ.
हो का?
मी आता शिकली.
वा.
आवाज वाढवा, आवाज.
हा.
कधी
वा. डाएटवरच्या पोरी बघ कसं खातायत.
तू सारखं शिकते का?
वा वा, अरे मॅचिंग आहे एकदम. तुझी चॉईस वाटतं. हा.
तीच राखी सोडून.
हो का?
एक सेसर काढ बस बस.
हिला लगेच
बस बस हा. असं शिकून घ्या सगळ्यांनी.
सोपं असतं ते.
सोपं असतं फार. वा वा. वा. नाही झालं ते झालं.
सेटवर पण रक्षाबंधन झालं, ते कसं झालं आणि नंतर त्यात वहिनीने जो घोळ घातला होता त्याबद्दल काय सांगाल?
अ, मजा आली सेटवर पण. आम्ही सीनमध्ये आता रक्षाबंधनचा आम्ही सीन केला, अ, तर खूप छान ओवाळणी वगैरे सगळी झाली. पण त्याच्या आधी आदल्या रात्री आम्ही दादासाठी खूप छान राख्या बनवल्या आहेत. सकाळी उठून बघतो तर त्या राख्या गायब झाल्यात. आता त्या कुठे आहेत, काय हे गणित उलगडलंच नाहीये. तर मला वाटतं तुम्ही तो एपिसोड बघा, त्यात तुम्हाला कळेल की नक्की या सगळ्या मागे कोण होतं.
आणि एक स्पेशल रक्षाबंधन सेलिब्रेट झालं एका वेगळ्या पद्धतीनं, तेही तुम्हाला कळेल.
आणि एक ना नवीन ट्रेंड Gautami आणि Sayali ने अ, आणण्याचा प्रयत्न केला आहे, तो म्हणजे त्या स्वतः राख्या बनवत आहेत. म्हणजे हा ट्रेंड ॲक्च्युली Gautami ने घरात आणलाय पारकरांच्या. पण मला असं वाटतं हा प्रत्येक बहिणीने जर का तो इनिशियली घेतला तर भावाला ती खरंच, म्हणजे मला खूप बरं वाटलं, म्हणजे भले तो सीन मधला भाग होता पण मला खूप बरं वाटलं ती गोष्ट ऐकून की बहीण स्वतःच्या भावासाठी स्वतः राखी बनवते. आणि मला असं आधी हा आधी तसंच करायचे. आणि त्याच्यात घालणारी घोळ घालणारी जी माझी बायको आहे, आता तो काय घोळ घातलाय ते तुम्हाला सिरियल बघून कळेलच, पण त्याच्यावरती सुद्धा एक छान उपाय Gautami आणि Sayali ने शोधून काढलाय. सो तो सुद्धा तुम्ही अनुभवाल.
सीन बघितला आम्ही, खूपच जोरदार काहीतरी चाललंय घरात. नेमकं काय सांगशील सीन बद्दल?
आता श्रावण सुरू झाला आणि श्रावण नंतर खूप सण येतात श्रावणात, तर त्यातच रक्षाबंधन आणि रक्षाबंधनचं आम्ही शूटिंग सध्या चाललंय, त्यामुळे सगळी माणसं आहेत घरातली आणि मजा येते शूट करताना.
काहीतरी वहिनीने पुन्हा एकदा घोळ घातलाय असं दिसत होतं, काय त्याबद्दल काय सांगशील?
जर तुम्ही मालिका बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की संध्या घोळच घालते, सो तिचा तो मूळ स्वभाव आहे, त्यामुळे त्यात विशेष असं काही नाही, तिचं काहीतरी चाललेलं आहे.
तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि सिरियल अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.